हक्क आणि कर्तव्यासोबत स्वच्छता कामगारांनी कर्तव्याची जाणीव ठेवावी, कामगार नेते राजकुमार होळीकर यांचे प्रतिपादन. घंटागाडी स्वच्छता कंत्राटी कामगारांनी केला कामगार नेते राजकुमार होळीकर यांचा सत्कार. लातूर प्रतिनिधी. आपल्या समस्या सोडवून सन्मानाने जगण्यासाठी कामगारांनी संघटित होऊन संघर्षाची तयारी ठेवावी, तसेच आपले हक्क आणि अधिकारांसोबत कर्तव्याचीही जाणीव ठेवावी. कामगारांची शक्ती आणि अखिल महाराष्ट्र जनता कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे किमान वेतन, PF व इतर मागण्या लातूर महानगरपालिकेने मंजूर केल्या. अजून काही महत्त्वपूर्ण मागण्या आहेत, त्यासाठी स्वच्छता कंत्राटी कामगारांनी संघटित राहण्याची गरज आहे, असे प्रतिपादन कामगार नेते तथा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांनी येथे केले. कामगार नेते होळीकर यांनी गेल्या 10 जूनला कामबंद आंदोलन करून मनपाच्या घंटागाडी स्वच्छता कंत्राटी कामगारांना किमान वेतन व इतर मागण्या मंजूर करून घेतल्या, न्याय मिळवून दिला. त्याबद्दल लातूर शहरातील वार्ड क्रमांक 10 ते 15 मधील मनपा घंटागाडी स्वच्छता कंत्राटी कामगारांच्या वतीने कामगार नेते राजकुमार होळीकर यांचा जाहीर सत्काराचे आयोजन लातूर येथील हॉटेल गंधर्वच्या सभागृहात 8 जुलै रोजी करण्यात आले. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी मनपा घंटागाडी स्वच्छता कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. होळीकर पुढे म्हणाले, लातूर शहराचे व नागरिकांचे आरोग्य राखण्याचे काम गेल्या अनेक वर्षांपासून आपण करत आहात. तुमच्या कष्टामुळे, योगदानामुळेच लातूर मनपाला देशातील सर्वोच्च पुरस्कार मिळाला आहे. देशाचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार हिताचे अनेक फायदे केले आहेत. त्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी आपण संघटित होऊन लढा द्यावा लागेल, त्याशिवाय आपली उन्नती होणार नाही. यावेळी उपस्थित सर्व कामगारांच्या वतीने राजकुमार होळीकर यांचा पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती व संविधान प्रस्ताविका भेट देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन व सूत्रसंचालन अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे शहर सचिव महेंद्र कांबळे यांनी केले. यावेळी माजी नगरसेविका अयोध्याताई अग्रवाल, अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या केंद्रीय सदस्या मंगलाताई शिंदे, कोषाध्यक्ष नूतन अंगरखे, अंजनाताई सगट, अंकुश टकळगे, शिंदे अण्णा, सिकंदर लोखंडे, नामदेव गायकवाड, अमोल शिंदे, पंडित गायकवाड, परमेश्वर कांबळे, कुमार कांबळे, बबन गायकवाड, कुमारभाऊ कांबळे, रोहित कांबळे, रणजित चव्हाण, चंद्रपाल गिरी, किशोर सगर, अभिजित बनसोडे, सुधीर कांबळे, आयुब शेख आदीसह कामगारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.